थंड आणले मला वेगळा आणला, तुम्हाला वेगळा, सगळ्या भागातला तुम्हाला वेगळा.
थंडा थंडा मला वेगळा, मला कोकम सरबत.
मम्मी पण याने भावाच्या लग्नाची पत्रिका आणली तुम्हाला, चेतनच्या लग्नाची आणली, मग याच्या लग्नाची कधी आणल?
हा हा
आता तुझे आधी तुझे लग्नाचे आणि मग माझे ना.
माझा नंतर आहे, माझा नंतर आहे.
बाबा बाबा वरमाई वरमाई नुसती वरमाई वरमाई.
बरोबर आहे का ना मम्मी?
पण
बरोबर आहे ना?
मग
माझ्या लग्नाची पत्रिका द्यायची गरजच ना मम्मीला.
हा का?
मीच पत्रिका वाटायला जाण.
<laughs>
चेतननी तर केला गपचूप साखरपुडा.
बोलवला पण ना,
हा
हा नाही बोलवलं ना.
मना पण ना बोलवला. चला मम्मी दहा वाजल्या,
ए याला याला तर टिपऱ्याचे मारू का खरा दिवशी मारू द्या सांग पहिले.
मग काय तुम्हीच सांगा आता.
सकाळ कालपासून मी फोन करता, शूट शूट इथं येल्या मला तुम्ही लगीन कोणता मम्मी बोलते.
काय हे बघ ना, एवढं लेट आले.
मधीन बसून ठेवल्यान.
ही बघा भक्तीताई नुसती पिसाळले पोरानो.
अरे असं
एवढा एवढा
पालखी निघली, सोनाला पालखी घेवायची सोना बघ.
बाई
तुला एवढा राग काय येतो रोशन?
अरे तो आज पिचका रोशन झालाय म्हणून.
हा का,
बाई
हा
म्हणून का?
हिला जाईल तिथं
आता काय करायचं तूच सांगायचा.
कारण चेतन कारण चेतन लग्न करतो आणि रोशनला लग्न करायला नाही भेटत ना, म्हणून तो पिचकलाय.
आवरी दी.
असं आहे का? बघा गाईस, म्हणजे यो प्रॉब्लेम आहे का
अच्छा, तो ये गोची है.
इसको वडापाव मागताय ना.
मागून राग. हॅलो गाईस, तर तुमचा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असा आहे, तर आपण चाललोय पत्रिका वाटायला चेतन भाईच्या लग्नाची. तर चेतन पण भेटणार आहे आपल्याला पुढे, आपल्यासोबत रोशन आहे. पण चाललोय आज दापोड्याला मम्मी संचय इथं, विक्रांत भाई संचय इथं. अजून दोन तीन ठिकाणी जायचे आहेत. तर तुम्ही असंच ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. जर तुम्हाला ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला गाईस, बाय. जा काय भाई,
चला वोट देत बाई. वोटिंग करता करता मला न्यूज आली इथं निकालची.
आता सत्तावीस तारखेला
सत्तावीस तारखेला,
सत्तावीस ला भेटेल.
अठ्ठावीस
सत्तावीसला भाई
हा, मग सत्तावीस ला येऊ. चला आता हळदीला.
घामवला नवरदेव पत्रिका वाटून वाटून.
अठ्ठावीस ला पेट्या होते.
गाईस बघा किती घाम फुटले.
हा, असू दे असू दे असू दे.
घांब
चला चेतन
बघू बघू
मॅक भाई, घांब किती फुटले पत्रिका वाटून.
भाई. हा, आताच घाम फुटले.
मग काय सुरुवात आहे अजून,
ए, आताच घाम फुटले ना, आता नंतर मी घाम फुटायचा.
काय व्हायचं नंतर. बघा चेतन
बोला काकी, काय आला भाई? आलो अठ्ठावीस तारखेला. काही काम तर नाही म्हणा. सत घाम
लग्नाला पण आहे, हल्दीला पण आहे.
सत्तावीस ला ना?
हम्म.
तीन दिवस आहे.
सत्तावीस ला, सत्तावीस ला मचू ना आपण.
चल मग हे निघू.
इथलाच अरे आपलेच गाव ना, टेन्शन नाही म्हणजे.
हा
चला तुम्ही पण या
चला भाई सगळी या.
इथलाच ला
सर्वांना अंडी अंडी पोरा व्हायची.
बाई
तुम्ही मॅप मॅप दिला तिकला लोकेशन, थांबले इकडं, कसं व्हायचा?
तो नाही, तो लोकेशन कसा आहे का, तो लोकेशन कुठला बी देतो, शंभर मीटर तिकडेच दाखवतो लोकेशन.
असं आहे का?
लोकेशन कधी भरोसा नका नाही आणि लक्षात ठेवा, आज इलेक्शन आहे. आता प्रशांत कधी ब्लॉग टाकेल मला माहिती नाही, पण कमेंटमध्ये सांगा तुम्ही लोक हे ब्लॉग मध्ये म्हणजे आजच्या दिवशी वोट केला का तुम्ही?
उद्या टाकू.
कोणालाही करा पण वोट करा.
आमच्या इकडं झाला.
आमच्या इथं झाला होट.
नाही पण ठाण्यातली लोक बघणारी असतील ते रे. आता तुला तुझी बघणारी लोक ठाण्यातले असतील, भिवंडीतले असतील, असं पण होऊ शकतं ना.
हा बरोबर आहे, बरोबर आहे भाई.
असं जरुरी नाही की तुमच्या पट्ट्यातले आहेत, नाही का?
ते पण आहे. चल मग निघू.
चला
चला आरामात घ्या.
चल काय ना मग सगळा घेऊन आलो आम्ही, आता आम्ही निघतो.
थांब, काही पाणी बिणी थंडा बिंडा प्या
चल
मग काय
एकदम आरामात, नाही का?
काही वेगळा.
जातो आम्ही.
चला आरामात आरामात. Happy birthday.
चल भाई, thank you. Birthday झाला भाई, बर्थडे झाला तरी धन्यवाद.
Video चालू होता ना, काही बोलू शकत नाही.
चल मग भेटू नंतर हल्दीला मचू.
चल चल, तरी पण परत आरामात आरामात आरामात.
चल बाय.
कॅमेरा बंद कर.
आता गाईस तर आता आम्ही आलोय दापोड्याला मम्मी सणा पत्रिका घेऊन. बघू शकता तुम्ही, गँग चालली पुढं, मी आहे मागं.
किती हॅट
शेवटी
किती हॅट
शेट
काय तुम्ही उजराला माणसं येवाला निघल्या नाही.
मग लय लवकर आलो मम्मी.
यो
हा?
मम्मी दहा वाजल्या.
कसं असते का तेव्हा सांग.
काय बरं ना
सकाळपासून फोन केले. काय काय
कुठं?
काय
ए काय ला रडतो बघ असला तो.
ये याला याला तर टिपऱ्याचे मारू का खरा दिवशी मारू त्या सांग पहिले.
मम्मी दहा वाजल्या. मग काय तुम्हीच सांगा आता.
सकाळ कालपासून मी फोन करता, शूट शूट इथं येल्या म्हणत होते लगीन कोणचा मम्मी बोलते.
काय हे बघ ना एवढं लेट आले.
शूट आहे.
तो आता दंग बोलला मग.
मग काय
बरोबर.
चल चल मुखार चल, देवला जाऊन चल.
जमला ना आता काय. चला
चल
मा
पत्रिका नंतर
चला शूट आहे का मम्मी तिकडं
हा, जाऊ दे.
मोबाईल
काय?
पाणी दे, पाणी घेतो मग. अरे जेवायला किती तीन वाजता जेवायला वाट बघत होतो.
हे बघ
जेवले का तुम्ही?
जेवलो आम्ही.
हा नक्की?
सो गाईज फायनली आता आपण आलोय दापोड्याला आणि इकडे मम्मीचा लुक बघा
कसा दिसते कसा दिसते लुक माझा.
मम्मी भारी दिसत,
हा मग कुठं चालली तू?
एकदम भारी.
कालपासून त्याला सांगून सांगून थकलो का शूट लवकर या, शूट लवकर या.
हा तो काय विचारतो मग तुला?
तो आले आले सांगते मम्मी कोणतं लग्न बोलते.
बाईचा लग्न आहे कोणता?
बाईचं लगीन ही बघ इकडं बाबा.
बाईचं लग्न, बाई तयारी करते.
अय कुठं लागले
हे सोना,
वा सोनाई लवकर लवकर खाली ये.
ए सोना ये.
सोना?
लवकर लवकर ये. अरे वा वा वा.
खाली ये. अरे उतर पायऱ्या,
चला कोण येता नाही करणं.
अरे गप
उतर उतर माझ्या वर्षी खाली उतर ग.
बोल ना. काय तू तूच आहे
फास्ट आहे पाहावं लागेल.
ए त्या चला आता ते करून तिकडं आपण काही बी करू. चल पाणी बी
थंडा पी बघा काय आहे. मम्मीने बघा थंड आणले, मला वेगळा आणला, तुम्हाला वेगळा टाकल्या भाड्यातला, तुम्हाला वेगळा.
थंडा थंडा मला वेगळा, मला कोकम सरबत.
मम्मी पण याने भावाच्या लग्नाची पत्रिका आणली तुम्हाला, चेतनच्या लग्नाची आणली, मग याच्या लग्नाची कधी आणल?
हा हा
आता तुझ्या आधी तुझ्या लग्नाची आणि मग माझे ना मी
माझा नंतर आहे, माझा नंतर आहे.
बाबा बाबा वरमाई वरमाई नुसती वरमाई वरमाई.
बरोबर आहे का ना मम्मी?
पण
बरोबर आहे ना?
मग
माझ्या लग्नाची पत्रिका द्यायची गरजच ना मम्मीला.
हा का?
मीच पत्रिका वाटायला जाण.
<laughs>
चेतननी तर केला गपचूप साखरपुडा.
बोलवला पण ना,
हा
हा नाही बोलवलं ना.
मना पण ना बोलवला.
चला गाईस बघा नवरदेव लय दमले.
पण आपण बोलू प्रशांत, आपण बोलू, आपण बोलू.
हा हा मी बोलवीन.
हा
रोशन भाई काय काय करू होतो भाई तू? दाखव जादू आपली, दाखव ना भाई.
बघायचे जादू
बस काय बघा गाई भाईची जादू.
काही नाही.
अरे सक्सेसफुल होईतच ना. झाली जमला रे, ज्यूस बांधला.
हा मी दाखवणच नाही होत. ओ तुम्हाला
अरे काय तरी ना जमा
हो भाईला हम्म.
कधी काही ना जमत, जाऊ दे.
नाही नाही एकदा तरी.
माणूस काटलेला बघू शवले कवा
हा. खाली राहील ते.
ना जमत.
टुटू,
काली हे बघ झाली,
गाडी घ्यायची रिक्षा
काही ना जमत. चल भारी तुला टाकून चाललो आम्ही. चला गाईस
जांभूल आहे तिथं. थांबा बंद कर.
तू कुठे चालला?
कुठे चालला?
तू कुठे चालला बाबू?
निघला.
निघला शूटला.
पण तू ते याचे कपडे घाल, ते नवीन कपडे घाल पप्पाच्या अलमारी न बघ.
तर आता आम्ही आलोय, मम्मी सांचा शूट आहे इकडे, तुम्हाला दाखवतो बघा. सेटअप अजून लागला नाही शूट. गँग येतं अर्धी मागशी बघा. मम्मीनी बसले इथं, बघा मम्मी इथं बसले.
हा मग तो रडतू
हे बघ कशी भारी झुलत
सो गाईज आता आपण आलोय लोकेशनवर आणि
रडतू.
रोशन चेतन भाई बघा इथं झुला झुलत.
इकडे चेतन बघा कसा पाण्यात बसलाय लहान मुलांसारखा.
अरे त्याला लहान मुलगा बोलते, सगळं बाणावले तो.
<laughs> लगीन आहे आता.
आता लग्न त्याचा जमलाय ना, आपण त्याला लहान बोलून जमत.
बघ आता
हा लग्न त्याचा आहे. ते फ ते फ
इकडे आई बघा बाबा.
तो म्हणाला
तोरली
परत परत देतो
कोणता
तोरली तोरली भांडणं चालू आहे त्यांची गाईस बघा
देतो देतो
माऊ ये, तू
तुम्ही.
एकदा एकदा.
लागते का?
ये ना इकडे बस ये.
हे बघा गाईस.
अगं त्या शेल तर
अरे वा वा क्या आला पळाली घाबरली, कुत्रा आला गाईस.
कुत्रा कुठे गेला कुत्रा?
नाही काय नाही तर नाही कधी.
आला आला कुत्रा कुठे? हो तिथे कुत्रा
नाही नाही करीत.
येलो अंगावर.
अंगावर येईल कुत्रा, घाबरला बघून तुम्हाला. गाईस बघा शूट चालू झाले, तुम्हाला दाखवतो मी, बघू शकता तुम्ही.
डिपिंग डिपिंग
बघा गाईस पब्लिक.
रोशन भाई बघा, भक्ती पाटील आली.
किती खुश झाले बघा टुट्टू शेठ.
किती लेट आली, सर्वात लेट. अर्धा शूट तर संपला.
अरे किती मेकअप किती करायचे?
बघू शकता तुम्ही. बघा, एवढे लेट.
थांब पहिलं मग मी कशी दिसतो?
भारी दिसत.
शी, येरी येरी दिसत.
ये
टुट्टू
ये आता.
एक नंबर
माऊ कशी दिसते?
तू हिरोच मानले.
टुट्टू माऊ कशी दिसते?
हाय रोशन.
ए बाबा इकडे बघ,
हाय.
रोशन हाय.
तुझी सालकांडी घाली.
रोशनची कमेंट बघ.
अरे मम्मी जेलन घरान माझ्या अख्खी आंबोशी खाली बोलावी.
आखी बोलावले.
फुकट टाकलेली आंबोशी खाली मेल्यावी.
हा.
होय, मी ना खाला.
आणि इकडे विक्रांत पाटील पण आलाय. Chocolate boy, chocolate boy Vikrant Patil.
chocolate boy आले. Vikrant Patil chocolate boy.
ए तो बघ कसला खुश झालंय.
किती खुश बा.
हिरोच दिसतोय एकदम माझा.
टुट्टू टुट्टू, अरे टुट्टू
जाम भारी,
कोणतं माझं मी
भारी वाटतंय.
जाम भारी,
नुसती आखरत आखरत तुला माहित आहे का बरं,
होय
एक नंबर
तुला विचारून तेव्हाच मला मला शांती भेटेल.
मस्त वाटतंय बा. होय मस्त वाटतंय,
आम्ही आले आले सगळे बोललो.
काल आलतो आम्ही, आलतो
छान दिसतंय.
हाय आणि तिचे स्पीकरला.
चिरनेरला.
टुट्टू चट दे, ए दे पैसे, पैसे दे, अरे दे. इकडे बघते बघा, डान्स करू करून दमली मला तर वाटतंय बिचारी. आणि तरी पण रिॲक्शन देते, तिला वाटते जाम भारी. तिचा थकवा इकडे दिसतो आपल्याला सर्व.
तिकडचा शूट आता झालाय. आता पालखी सजवायला घेतले. बघू शकता तुम्ही, इथं पालखी सजवतात पोरा. चेतन भविष्य पालखी सजवतो मम्मी.
आले रे बेटा. हा ना.
सजव भाई. बघ, भाईने काय आणला नवीन. अरे राधे राधे.
हा, पोट आम्हालाच पाहिजे.
तुला का कुठली निशाणी आहे तुझी मग?
निशाणी आमची पालखी.
पालखी निशाणी. गाईस बघा, डेकोरेशन चालू आहे पालखीचं. हम्म.
हा पिशवी
तुम्ही टाइमपास करू नका, मदत करा जरा, मदत करा.
तू तिकडं कर.
बघ ना.
मी सजवली अर्धी. ही काय?
सो गाईज आता मंदिराजवळच तर झालं, आता पालखीचे सीन आहे. सो इकडे पालखीचं डेकोरेशन चालू आहे, तुम्ही बघू शकता. प्रशांत भाई सजवतोय पालखी, व्यवस्थित सजव रे. हा आणि इकडे फुलं वगैरे, लाइटिंग वाला आहे का? मला वाटलं लाइटिंग वाले आहेत ते. हा हा
सावकाश घेतात
हे करा रे, काम करा फटाफट
फक्त मला काढ जाते त्याचं टाकून ठेवलं आलोच
भाई. ए भाई,
बोल बोल.
आती घाई संकटात नाही म्हण पालखी.
नाही, आता आम्ही सजवतो.
ए सुताती याची पिवली.
तुझी फुलांची पिशवी मग ते ना या होतंय.
<laughs> प्रशांत झेंडू चा फुल कुठे? प्रशांत झेंडू चा फुल कुठे?
जागा जागा करील ना.
गाईस तुम्ही बघू शकता पालखी सजवली आम्ही दोघाही मिळून. भाईनी पण सजवले, विक्रम भाईनी पण, आज चेतन भाईनी त्यालाही मदत केले. हो चेतन भाई, पालखी भारी सजवली ना आपण.
बोल ना.
तिरंगा, आता तिरंगा लावू. रोशन भाई बसले गाईस, जाऊ द्या भाईला आराम करू दे, टेन्शन मध्ये भाई.
नको फिरून.
मी दोघाही सजवली पालखी गाईस बघा. हय हग वरती मेहनत केले भाई, दाखवले मी.
इकडे
मग तो बघा गाईस असं बसले फोनावर, कशी पालखी सजल.
फोनावर ना बसलो, स्टूलवर बसल्या. फोनावर बसलो तर फोन फुटल.
टुलो बसले गे, काना बोलत बसले.
फोनावर ना बसलो, स्टूलवर बसल्या, स्टूलवर बस. फोनावर बसलो असतो तर फोन फुटला असता येडे.
हे इकडं आहे रोशन, लगीन आता अठ्ठावीस तारखेला आहे, पण हार लगेच घातलाय निघाल्यान.
हम्म.
काही बोलायचं आता, मालच बनवली. तुमचा नादच लय डेंजर, मिराया हो गेम चेंजर.
नाही, फोटो पाठवा.
भारी दिसत र चावा.
ही लावायची की नको?
बघा गाईस कशी वाटते तुम्हाला पालखी, कमेंट मधून सांगा, कमेंट मध्ये सांगा नक्कीच कशी वाटली तुम्हाला पालखी.
नाही नाही नाही
सजवले आम्ही, कशी वाटली तुम्हाला?
ठेवू का फोन?
पालखी मी सजून गेल्या, तुम्ही फक्त हाताची हात लावले.
अरे आखी सजवले आम्ही दोघाही मिळून बघा.
ए घे वहिनींचा फोन आहे बघ.
मग काय बघ भाई, ओके आहे का?
तुम्ही केले म्हणजे ओकेच असणार.
मग काय विषय आहेत ना ना.
पन्नास खोके एकदम ओके.
हा आता कसं बोलला भाई.
मग
चला मम्मीला बोल, मम्मी मम्मी तिकडे आहे ना पालखी तुला सजवली.
हो मस्त. यो आमदार की निवडून लागे ग्रीन ग्रीन पट्टा घेऊन आली काही.
चेतन भाईनी मेन ग्रीन पट्टा नाही.
हा निवडून आली ना, सीट निवडून आली ना आपली.
ओके thank you.
हा
किती तारीख?
मशाल निवडून आली
वीस सव्वीस
अठ्ठावीस ना?
अठ्ठावीस तारीख
अठ्ठावीस अठ्ठावीस तारखेला, अठ्ठावीस तारखेला सीट
हा, सीट निवडून आली आपली.
शीट निवडून आली.
निवडून आली.
अठ्ठावीस तारखेला मिरवणूक आहे त्याची.
हा मिरवणूक लगीन आहे भाईचं अठ्ठावीस तारखेला.
इलेक्शन खपले, इलेक्शन जपले.
मम्मी त्यानेच मदत केली जास्त चेतन भाईनी.
कोणी आहे? हा का?
मग thank you.
Thank you thank you. तुझी त्याच्या लग्नात पण मेहनत असं घाम गालिदावर नाचू आम्ही.
मग काय वाट लावू, ऑर्केस्ट्रा आलू, ऑर्केस्ट्रा आलू ना नाचू बाका.
हा कोणची वाटलं ते
वाट कोणची लावायची आता?
नाही तर नाही तसं नाही, चला चला येऊ नका तुम्ही वाट लावायला.
<laughs> चेतन चला आता पालखी घ्या तुम्ही पण.
कोण वाट बघ मग तिकडेच नाही यायची ग.
हो चला गाईस आता पालखी निघू आता आम्ही मांडवात, मंदिरात पालखी आता जाईल, बघू शकता तुम्ही.
ए ते शांततेला
काय
ठीक आहे, आता झालं ना वडापाव.
पण नाही आम्हाला भेटलं नाही.
कसला टेन्शन आले? हाय कसला टेन्शन आले?
अरे ते नुसतं खाते
अरे आणि चार वडापाव खाल्लं, मला एक वडापाव नाही भेटला.
चार वडापाव घालते, एक पण ना एकाच खाला.
खाते पिते लढते, खाते पिते लढते,
मग काय चार वडापाव खाला
मी नाही प्रशांत.
खाते पिते लढते, खाते पिते लढते.
बाबा.
बघ ना आता कवरी फुगली बघ, आता जाडी झाली,
मग काय बरोबर आहे बाई.
नाही ग
काय बोलायचं आता?
बाबा
बारीक झाली.
देवाला घाबर.
बघा आता पालखी सजून झाली. आता आम्ही आणले पालखी मांडवात मंदिराच्या इथं. ते यावी लोक सजवतील परत तिला. बघू शकता तुम्ही, मम्मी बघा, मम्मी सजवते इथे.
मम्मीकडून साऊंड काढून घे
बाईची मूर्ती पण ठेवली.
म्हणजे
पालखी मम्मी इकडे घेऊ का अजून?
आता ही फुलं घे. हा
पालखी इकडे घेऊ का अजून?
नाही, मला
सगळा सगळा स्पॉट रेडी आहे. तुम्हाला ऍक्च्युअल मध्ये माहिती आहे पालखी कोणी
एक बस ना काय
फुला फुला
सजवली आहे आणि आता क्रेडिट घ्यायला कोण आले.
मग मग काय, पालखी आम्ही सजवली.
हा, कोणी सजवले? तुम्ही तुम्ही सजवले. या
हा हा
बस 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 बस.
या या तुम्ही पण इकडे यायचंय.
बघा गाईस.
मामा काम करतो कोण आणि फुटेज घेतो कोण?
सो इकडे बघू शकता आता यांची टेक आहे, पालखी
इथे इकडे आम्ही पालखी
ओटे आणा.
सजवायची आहे यांना.
सजवली.
पण पालखी ऑलरेडी सजवलेली आहे आम्ही,
हो भक्ती ताई,
कुठे क्रेडिट पण कुठे?
पण यांना खोटी खोटी सजवायची आहे
हो क्रेडिट, हो क्रेडिट
क्रेडिट.
क्रेडिट द्या ना.
आणि इकडे अजून गँग आलेली आहे.
आणि ही भक्ती
हाय,
याने चार चार वडापाव खाल्ले ना, मला वडापाव नाही भेटला.
हिला वडापाव वडापाव भाई, वडापाव दे हिला.
वडापाव वडापावचं दुकान आणायला लागल.
येडे पालखीचं काम करते, तुझा उपवास आहे म्हणून.
तुला बर्गर देऊ? बर्गर हा,
इंडियन
व्हेज
व्हेज बर्गर. बर्गर खाऊ नको, नाही तो होईल गडबड.
गडबड. आता टेक लागेल थोड्या वेळात. कॅमेरामॅन बघा विक्रांत भाई आणि आपला चेतन भाई.
तवर जोईच्या तवर छे.
सगळ्या या भाईच्या लग्नाला अठ्ठावीस तारखेला फुल सोय आहे. कोणाला काही पाहिजे कमेंटमध्ये सांग, कमेंटमध्ये सांग. हा प्रशांत भाईला फोन करा, कमेंटमध्ये सांगा तसा. बघा सर्वजण रेडी आहेत, मुली वगैरे काकू वगैरे घेऊन.
सँडल काढ, सँडल काढ. हळू हळू का टाकायचा थोडा थोडा.
कुठं बा तू चालू कर.
गाईस बघा पालखी सजवायला घेतली.
काल काल माव काय बोलली माहिती ना, आवाज कानात घुमतो.
पोरीनं कधी इंग्लिश चांगली पोरींच्या.
आगे टाक तिकडे
चला
टेक रेडी झालाय
टाक.
माझ्या पोरी निघू दे.
हा
गाईस, आता बघू शकता पालखी सजवते मम्मी.
या पोरीनं इथं बसा,
रॉयल एंट्री
जा पटकन जुई
पालखी सजवू
बघा पोरींची,
जुई पट पुढे जा, पुढे ये पटकन.
बसा. हा चला पालखी सजवा
सजवा पालखी.
आपल्या मूड मध्ये.
इकडून ये ताई, ये साईडचे.
टॉयलेट.
तर आपापले आपलं काम.
हो उचल पालखी, उचल उचल उचल.
या बोला ना पालखीचा आटोपला ना का लगेच तुझा त्यांची जोयांची गांचे बाबूला जेवायला मग लगेच या उरतेपर्यंत तुला बोलवतो.
हा दोघे मिळून उचलतात बघा गाईस. सोना उचला. हाय ना उचलत का? हा उचलली. चला गाईस बघा छोटे मुली पालखी उचलले.
ए आया बायांदो.
बघ ना काय ला कसले उचलले डेंजर पालखी.
हो चला तुम्ही पुढे या.
चला आले लावा टिकला मामा कसा
आता बघ कसा काम, आता बघ
काम पच्चीस
काम पच्चीस नाही तर पचास.
पचास बरोबर आहे. मग गाईस बघत मामा आमचा.
हा
हा ओके मामा, आता भारी एक नंबर.
मामा काय बोलतो रे?
काय बोलू दादा बोलायचं काय मग काय जाईल तिथं घालवतो भाई माझी.
मामाच बोल, मग मामाच बोल.
गाईस बघा पालखी निघाली आता. पप्पा चेतन भाई आपला
मामा पण रेडी आहेत
अरे
मामा पण रेडीच आहेत. बघा मामा ही बघा भक्तीताई नुसती पिसाळले पोरानो.
मधीन बसून ठेवल्यान. अरे आता
एवढा एवढा
पालखी निघली, सोनाला पालखी घेवायची सोना बघ.
भाई.
तुला एवढा राग काय येतो रोशनला?
अरे तो आज पिचका रोशन झालाय म्हणून.
हा का
भाई
हा
म्हणून का?
हिला जाईल तिथं
आता काय करायचं तूच सांगायचा.
कारण चेतन कारण चेतन लग्न करतो आणि रोशनला लग्न करायला नाही भेटत ना, म्हणून तो पिचकलाय.
आवरी दी.
असं आहे का? बघा गाईस
अच्छा, तो ये गोची है.
इसको वडापाव मांगता है ना, इसके वजह से वडापाव वडापाव करते जैसी.
यो प्रॉब्लेम आहे का मागून रागवले भाई. आवाज चला चला गाईस आता पुढे दाखवतो तुम्हाला ब्लॉग मध्ये मी.
आवरी.
गाणी चालू आहे.
गाईस बघा बघा पब्लिक पालखी निघाली. भगत मामा बघा कसला नाचतोय.
बस बस तिकडे कुठे चालली?
चेतन पावशे बघा इकडं इकडं टेम्पोच्या पुढे गेले. बघ भगत मामा रस्ता चुकले. मामा इकडे यायचे. हा तुम्ही पुरं चाललेला. काय बोलता? अरे बोल पावशे. गाईस
आता अशी मंदिरात नाही
भाई बघा विक्रम भाई डायरेक्शन लावतो सगळ्यांना.
सरळ उभे राहा मंदिरात.
फोडला हिनी आता क्या कर रही? कुठं फोडला आकार येतात तुकडे गेले रे डायमंडचं दोन.
नको नको.
नको नको, आतमध्ये ठेव ड्रेसिंग टेबल मध्ये.
हो शेठ, चला.
बेडरूम मध्ये जायचं.
हा. हो माऊ,
मग तो फास्ट आहे म्हणून. जा जा, नाही जा, दरवाजा उघडा ठेवून जा. मी मी इथून बघते, जा.
माऊ चला, good night, bye bye.
Bye bye.
किती वाजलं बघ.
आणि अशा प्रकारे आम्ही ब्लॉगचा एंड इथेच करतो.
हा, बाय.
बाय.